जय श्रीराम. मस्त थंडी पडली आहे आणि या थंडीत सकाळी सकाळी पोटभरीचा असा गरमागरम नाश्ता मिळाला, त्यातून वडे आणि चटणी असा खमंग मेनू असेल तर दिवसाची सुरुवात छानच झाली म्हणून समजा. सध्या मुळ्याचा सीझन चालू आहे आणि म्हणूनच आजच्या मेनूमध्ये मुळ्याचा पुरेपूर वापर केला आहे. वड्यांसोबत तोंडी लावण्यासाठी हिरवी चटणी आपण आधी तयार करून घेऊया. यासाठी मी मुळ्याची पानं घेतली आहेत. पानं देठापासून वेगळी करून ही पानं खळखळत्या पाण्यात 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतली. देठांचा जो जून भाग होता तो काढून टाकला आणि कोवळे देठ आपण या चटणीमध्ये वापरणार आहोत. तर ही पानं मी जाडसर अशी चिरून घेतली, कारण ही पानं आपल्याला वाटायचीच आहेत. एक टोमॅटो घेतला, यातला मी अर्धाच टोमॅटो वापरणार आहे. टोमॅटोचे मोठे मोठे तुकडे करून घेतले. आता या हिरव्या चटणीमध्ये कोथिंबीरीचा वापर केला नाही तर चुकल्या चुकल्यासारखं वाटेल, म्हणून मूठभर कोथिंबीरसुद्धा जाडसर अशी चिरून घेतली. या चटणीला खमंगपणा यावा तसेच मुळ्याच्या पानांचा कच्चेपणा जावा यासाठी या पदार्थांना आपण फोडणी देणार आहोत. 2 चमचे तेल घातलं आहे. तेल तापल्यावर मोहरी घातली, छान फुटू दिली. थोडंसं जिरं घातलं आणि थोडे पांढरे तीळ घातले. आता यामध्ये आपण चिरून घेतलेले हे सर्व पदार्थ म्हणजे मुळ्याची पानं, कोथिंबीर आणि टोमॅटो हे सर्व घालून थोडंसं परतवून घेणार आहोत. परतवता परतवता ही मुळ्याची पानं थोडीशी आकसली जातात, थोडीशी आळतात. आता आपण यात चवीनुसार मीठ घालूया आणि किंचितशी साखर घालूया. साखर ऑप्शनल आहे, पण घातली तर फार छान चव येते. आता हे सर्व आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. मी गॅस पूर्ण बारीक ठेवला आहे. एक वाफ काढली आणि हे सर्व व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आता गॅस बंद करून हे पूर्णपणे थंड होऊ देऊया आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालून थोडंसं पाणी घालून आपण याची चटणी वाटून घेऊया. अगदी थोडं पाणी घालून मी याची सरसरीत अशी चटणी वाटून घेतली. तर ही हिरवी चटणी तयार आहे. हवं तर या चटणीवर आपण लिंबूसुद्धा पिळू शकतो. आता वडे तयार करण्यासाठी मुळा सर्वप्रथम सोलून घेतला आणि जाड किसणीवर किसून घेतला. मुळ्यामध्ये अगोदरच पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे बारीक किसणीचा वापर करू नये. इथे मी जाड किसणीवरच मुळा किसून घेतला आहे. तर यात थोडेसे मसाले घालूया. 1 टीस्पून हळद घातली आहे, 2 टीस्पून लाल तिखट घातलं आहे, 1 टेबलस्पून जिरं घातलं आहे. जिरं हाताने थोडंसं कुस्करलं आहे. 2 टेबलस्पून धणेपूड घातली आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व आपण छान एकजीव करून घेणार आहोत. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, जेणेकरून मुळ्यातलं पाणी सुटणार नाही. सर्व मसाले मुळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत. आता मी इथे 1 ते 1.5 कप बाजरीचं पीठ घेतलं आहे. हे पीठ आपण मुळ्याच्या किसामध्ये थोडं थोडं ॲड करणार आहोत. सैलसर असा गोळा तयार केला आहे. एका बाजूला पॅन तापत ठेवला आहे. पॅनमध्ये पुरेसं तेल घालून घेतलं आहे. मुळ्याचा किस आणि बाजरीचं पीठ यांचं आपण जे मिश्रण तयार करून घेतलं आहे त्याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेतले आहेत. प्लॅस्टिकला आपण थोडंसं पाणी लावून घेतलं. तयार केलेल्या छोट्या गोळ्यांपैकी एक गोळा प्लॅस्टिकवर थापून याचा वडा तयार केला. अशाच प्रकारे सर्व वडे तयार करून घेतले आणि गरम तेलामध्ये तळून घेतले. वडे एका बाजूने खरपूस झाल्यानंतर बाजू पलटवून घेतली आणि दुसऱ्या बाजूनेही वडे छान तळून घेतले. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी थोडे लालसर रंग येईपर्यंत सर्व वडे तळून घेतले. वड्यात सुरी टोचून पाहिली असता सुरीला पीठ चिकटलं नाही, याचाच अर्थ वडे आतपर्यंत व्यवस्थित शिजले आहेत. अशा प्रकारे हे mulyache vade तयार आहेत. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अतिशय खमंग असे हे वडे तयार झाले आहेत. वड्यांमध्ये मुळ्याचा स्वाद अगदी पुरेपूर उतरला आहे. शिवाय यासोबत खाण्यासाठी आपण जी चटणी तयार केली आहे त्यामध्येही मुळ्याचा स्वाद अगदी छानपैकी उतरला आहे. अशा प्रकारे हे mulyache vade आणि मुळ्याची चटणी खाण्यासाठी अगदी तयार आहे. यासोबत मी थोडंसं सॅलड सर्व केलं आहे, थोडंसं लिंबाचं लोणचं आणि ही आपली प्लेट तयार. हे mulyache vade खरोखरच अतिशय चविष्ट लागतात आणि गरमागरम खायला तर फारच मजा येते. शिवाय यात बाजरीचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे हे थंडीसाठी अतिशय उत्तम असा नाश्ता आहे. चटणीसुद्धा अतिशय वेगळ्या अशा चवीची तयार झालेली आहे. या मुळ्याच्या वड्यांसोबत ही अतिशय अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. धन्यवाद.